नमस्कार मित्रांनो, मी भीमराव साबळे Kavya Property या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण ठाकुर्ली ईस्टला स्टेशनपासून फक्त 10 ते 12 मिनिटे चालत तेवढ्या अंतरावरती अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये flat पाहणार आहोत. या प्रोजेक्टमध्ये आपल्याला 1 BHK आणि 2 BHK असे flat पाहायला मिळणार आहेत. still + 25 माळ्याची बिल्डिंग आहे. तुम्ही पाहिलं तर 20 माळ्यापर्यंत याचं काम पूर्ण झालेलं आहे. स्टँड अलोन बिल्डिंग आहे. बिल्डिंगला पूर्ण आपल्याला वॉल कंपाऊंड पाहायला मिळणार आहे आणि 2 गेट देखील पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, या लोकेशनच्या आजूबाजूला school, college, market, hospital, bank आपल्याला 4 ते 5 मिनिटे चालत एवढ्या अंतरावरती पाहायला मिळणार आहे. महत्त्वाचं म्हणजे या लोकेशनपासून आपल्याला 3 रेल्वे स्टेशनची कनेक्टिव्हिटी पाहायला मिळते. पहिलं जे आहे ते ठाकुर्ली स्टेशन, या लोकेशनपासून फक्त 10 ते 12 मिनिटे चालत एवढ्या अंतरावरती पाहायला मिळत आहे. दुसरं आहे ते डोंबिवली स्टेशन, या लोकेशनपासून 2 किलोमीटर एवढ्या अंतरावरती डोंबिवली स्टेशन पाहायला मिळत आहे. आणि तिसरं जे आहे ते कल्याण स्टेशन, या लोकेशनपासून फक्त 3 किलोमीटर एवढ्या अंतरावरती पाहायला मिळणार आहे. तर चला आपण 1 BHK actual flat पाहूया. आलो आहोत पहिल्या माळ्यावरती. एका फ्लोअरला टोटल आपल्याला 4 flat पाहायला मिळणार आहे. माझ्या राईट साईडला पाहिलं तर आपल्याला 2 flat पाहायला मिळणार आहे. त्याच्यामध्ये एक 1 BHK flat असणार आहे, एक 2 BHK flat असणार आहे. माझ्या लेफ्ट साईडला आपल्याला 2 flat पाहायला मिळेल. त्याच्यामध्ये पण सेम एक 1 BHK आणि 2 BHK. एका फ्लोअरला 4 flat आणि 3 लिफ्ट पाहायला मिळणार आहेत. माझ्यासमोर आपण पाहू शकता पॅसेंजर लिफ्ट आहे आणि पाठीमागच्या साईडला स्ट्रेचर लिफ्ट आहे आणि 2 स्टेअरकेस पाहायला मिळणार आहे. तर चला मित्रांनो, आता आपण flat पाहूया. तर मित्रांनो, आपण आता 1 BHK flat पाहत आहोत. या फ्लॅटचा जो Carpet Area आहे 421 एवढा पाहायला मिळणार आहे. तर या पूर्ण फ्लॅटचा व्ह्यू पाहूया. समोर आपण फ्लॅटचा लॅमिनेटेड डोअर पाहत आहोत. हा आहे फ्लॅटचा लिव्हिंग रूम. एंटायर पूर्ण लिव्हिंग रूमचा व्ह्यू पाहूया. या लिव्हिंग रूमची साईज पाहिली तर आपल्याला रुंदीला 10 फूट पाहायला मिळणार आहे आणि लांबीला टोटल 16 फूट पाहायला मिळणार आहे. समोर आहे लिव्हिंग रूमची फुल साईज विंडो. विंडोच्या बाहेर पाहिलं तर आपल्याला एक 2 फुटाचा सज्जा पाहायला मिळणार आहे. या सज्जाला आपण इनविजिबल ग्रिल देखील लावू शकणार आहोत. हा आहे मित्रांनो पॅसेज एरिया. माझ्या लेफ्ट साईडला आपल्याला किचन पाहायला मिळत आहे. डबल प्लॅटफॉर्म किचन पाहायला मिळत आहे. या डेव्हलपरकडून आपल्याला किचनमध्ये किचन ट्रॉली, कॅबिनेट देखील मिळणार आहे. माझ्या राईट साईडला पाहिलं तर वॉशिंग मशीनसाठी दिला गेलेला सेपरेट स्पेस पाहायला मिळतो. ही आहे किचनची विंडो. समोर आपण पाहतो स्टीलचं सिंक.
हा आहे कॉमन वॉशरूम एरिया. वॉशरूमला आपल्याला फुल वॉल टाईल्सचा टब, वेस्टर्न टाईपचं टॉयलेट, ब्रँडेड फिटिंगचा वापर केलेला पाहायला मिळत आहे. हा युटिलिटी स्पेस आहे. इथे आपण छोटं मोठं स्टोरेजसाठी वापर करू शकणार आहोत आणि हा जो आहे स्पेस तो फ्रीजसाठी आहे. तर पाहूया मित्रांनो, आता आपण मास्टर बेडरूम, पूर्ण बेडरूमचा व्ह्यू पाहूया आपण. हा बेडरूम पाहायला गेले तर रुंदीला आपल्याला 9 फूट पाहायला मिळणार आहे आणि लांबीला टोटल 12 फूट पाहायला मिळणार आहे. समोर आपण बेडरूमची फुल साईज विंडो पाहतोय. विंडोच्या बाहेर पाहिलं तर आपल्याला 2 फुटाचा सज्जा पाहायला मिळत आहे. पुढे मित्रांनो मास्टर वॉशरूमकडे. समोर आपण मास्टर वॉशरूम पाहतोय. वॉशरूमला आपल्याला फुल वॉल टाईल सेटअप, वेस्टर्न टाईपचं टॉयलेट, पूर्ण ब्रँडेड फिटिंगचा वापर केलेला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, या flat ची जी प्राइस असणार आहे All Inclusive 48 lakh, यामध्ये सायलेंट नेगोशिएबल नक्कीच होणार आहे. flat तर पाहून झाला आहे. पुन्हा एकदा एंटायर पूर्ण flat चा व्ह्यू पाहूया आपण.